baramati मध्ये आज जनआक्रोश मोर्चा असेल आणि या मोर्चामध्ये स्वतः देशमुख कुटुंबीय सुद्धा सहभागी होणार आहेत आणि त्यामुळे आता या मोर्चाकडे विशेष निश्चित लक्ष असेल, कारण आता इतक्या दिवसानंतरही देशमुख कुटुंबियांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या काही पूर्ण होताना दिसत नाहीयेत. त्यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत, संतोष देशमुख जे मृत सरपंच आहेत त्यांची पत्नी, दोन्ही मुलं सातत्याने या सगळ्या संदर्भात आग्रही मागणी करतायत, मात्र त्याबाबत त्यांचं समाधान होईल असं काही उत्तर दिलं जात नाहीये, तशा गोष्टी घडताना दिसत नाहीयेत आणि त्याच्यामुळे या मोर्चाची हाक दिली गेलेली आहे. आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्याची मागणी या माध्यमातून सातत्याने केली जाते आणि आजचा जो जना जनआक्रोश मोर्चा आहे त्याच्यात सुद्धा हीच आग्रहीपणे मागणी केली जाईल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयकुमार, आत्ता तुम्ही आंदोलकांसोबत आहात असं एकंदरीत दिसतंय, या सगळ्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, यांचं नेमकं काय म्हणणं आहे, देशमुख कुटुंबीय किती वाजेपर्यंत इथं उपस्थित होणार आहे?
रिद्धी, आज baramati मध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून सर्व पक्षीय सर्व धर्मीय आंदोलन करण्यात येणार आहे. मोर्चा या ठिकाणून निघणार आहे. मी आता baramati तील कसब्यातील छत्रपती शिवाजी उद्यान या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणाहून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. हाताला फीत बांधून त्यांनी या निषेध व्यक्त करत आहेत. आपल्या सोबत काही आंदोलन कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय आज भावना आहे, नेमकी काय मागणी उपस्थित केल्या जाणार आहे?
मागणी उपस्थित केल्या बाकीच्या सर्व सर्व आरोपी करून घ्यावं. बाकीच्यांना जो काही देशमुखांवर जो अत्याचार आणि मारहाण करून त्यांना मारण्यात आलं त्याच्याबद्दल सर्व समाजातर्फे आम्ही इथं सर्वतर्फे मोर्चा आयोजित केला आहे.
तुमचे काय भावना?
आमची भावना आहे की ते न्याय मिळाला पाहिजे त्यांना. ते आज तीन महिने होऊन झाले की न्यायासाठी झगडतात, प्रत्येक महाराष्ट्रभर जातात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांपर्यंत जातात. त्यांचा न्यायाचा जो जो आहे तो न्याय त्यांना आरोपींना फाशी होण्याची जी त्यांची मनापासून इच्छा आहे त्यांच्या कुटुंबाची आणि सगळ्या जनतेची की असा परत सामाजिक कार्यकर्ता तो कोण असेल अशा त्याच्यावरती कुठल्याही अशा पद्धतीची क्रूरता आणि असा अन्याय झाला नाही पाहिजे, एवढीच आमची म्हणणे.
रिद्धी, आज baramati मध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून सर्वधर्मीय आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन baramati तल्या या छत्रपती शिवाजी उद्यानहून चालू झाल्यानंतर प्रमुख चौकांमधून हे आंदोलन याचं रूपांतर शोकसभेमध्ये होणार आहे.
जी हम्म
नगरपालिकेसमोर शोकसभेचे आयोजन केलेले आहे. या शोकसभेला सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख देखील उपस्थित राहणार आहेत.
हम्म
त्यांची कन्या देखील या शोकसभेला उपस्थित राहणार आहेत. यावेळी सर्व समाजातील बांधवांना काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे. परंतु प्रामुख्याने जे आंदोलनकर्त्यांचे जे
अगदी, आणि त्याच्यामुळे ते पुढचे तपशील वेळोवेळी दिवसभर तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी जयकुमार.